नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील उरुळी देवाची या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे, त्याचबरोबर या मैदानाच्या फाट्या कशा आहेत, त्याचबरोबर या मैदानाच्या नियमाटी कशा असणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव,
नमस्कार, मी प्रशांत विलास भाडळे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे,
मैदान रविवार दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी उरुळी देवाची या ठिकाणी मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मैदान कशानिमित्त आयोजित करण्यात आलं आहे,
मैदान गणेश जयंतीनिमित्त आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्यावरती अजितदादा केसरी या नावाने मैदान भरवण्यात आलेलं आहे.
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय दादा?
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन देवाची उरुळी धनगर वस्ती या ठिकाणी.
ह्या फाटीवरती, ह्या मैदानावरती पहिलं कधी मैदान झालं आहे का?
या पाटीवरती दोन हजार चौदा रोजी आम्हीच मैदान भरवलं होतं. त्या मैदानाचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला की सबंध महाराष्ट्राला या मैदानाने या उरुळी गावकऱ्यांनी दिशा देण्याचं काम केलं की या ठिकाणी स्क्रीनचं पहिलं मैदान संबंध महाराष्ट्रातलं ते या उरुळी देवाच्या गावामध्ये भरवण्यात आलं होतं.
महाराष्ट्रातलं मित्रांनो सर्वात पहिलं मैदान म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सर्वात पहिल्यांदा जर कुठं एल सी डी स्क्रीन लागली असेल तर उरुळी देवाची या मैदानामध्ये पहिल्यांदा एल सी डी स्क्रीन लागली आणि तिथून पुढं ती परंपरा तशीच चालू राहिली. दादा, आता मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
हे ओपनचं मैदान असणार आहे.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप असं असणार आहे, प्रथम बक्षीस दोन लाखाचं, द्वितीय बक्षीस दीड लाखाचं असणार आहे, तृतीय बक्षीस एक लाख एकवीस हजाराचं असणार आहे, तृतीय च चतुर्थ बक्षीस एक लाखाचं असणार आहे, पंचम बक्षीस एकाहत्तर हजाराचं असणार आहे, सहावे बक्षीस एकावन्न हजाराचं असणार आहे, सातवे बक्षीस एकतीस हजाराचं असणार आहे, आठवे बक्षीस एकवीस हजाराचं असणार आहे.
प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी दोन हजार रुपये असणार आहे.
मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे का?
नाही, मैदानाची ऑनलाईन नोंदणी उद्यापासून सुरू होईल.
बरं. महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल मुलाखतीच्या संदर्भ नोंदीच्या संदर्भामध्ये?
मी संबंध महाराष्ट्रातील चालक मालक संघटनेला आवाहन करतो की ह्या मैदानाचं वैशिष्ट्य, ह्या मैदानाचा निकाल पारदर्शक असतो. इथे येणारा बैलगाडी मालक हा सुखासमाधानानेच परत जातो. इथे कुठल्याही प्रकारचा भेदभाव होत नाही का पार्शलिटी होत नाही आहे. त्यामुळे संबंध महाराष्ट्रातील बैलगाडी चालक मालक संघटनेला मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की मोठ्या संख्येने या मैदानावरती येऊन चांगल्या प्रकारचा खेळ आपल्याला संबंध महाराष्ट्राला दाखवायचा आहे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय तसेच महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होईल का?
शंभर टक्के याच नियमानुसार संपन्न होणार आहे. त्यासाठी माझ्याबरोबर महाराष्ट्र राज्याचे बैलगाडा संघटनेचे कार्याध्यक्ष पैलवान असतील, दत्ताजी गायकवाड असतील, तसेच तालुक्याचे अध्यक्ष संतोष सर्जेराव मोडक असतील, तसेच माझ्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील व सर्वच आयोजक असतील. तुम्हाला खात्रीने सांगतो की मैदान हे शंभर टक्के नियमानुसारच होणार. जे राज्य शासनाने कोर्टाने जे नियम घालून दिले त्या नियमानुसार हे मैदान पार पडणार.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य हवेली तालुक्याचे तालुका अध्यक्ष संतोष भाऊ मोडक सरपंच आहेत. सरपंच नमस्ते.
नमस्ते.
बऱ्याच दिवसातनं तुम्ही आता बाईट देताय, तुमच्या भागामध्ये आता मैदानं सुरू होत आहेत. काय सांगाल ह्या मैदानाच्या संदर्भामध्ये?
बरोबर.
अतिशय उत्तम फाटी लाभलेली का पुणे भागाला आताही?
प्रथमतः मी आमच्या ह्या आयोजकांचं आणि उरुळी ग्रामस्थांचं एक आभार मानतो. त्यात प्रामुख्याने नाव घेतो आमचे खिलारप्रेमी पृथ्वीदादा खुटवड. त्यांनी हा जे प्लॉट उपलब्ध करून दिला. आता तुम्ही समोर ह्या सिटी एरियात पाहताय, सगळे आमच्याकडे ही सिमेंटची जंगलं झालेली आहेत. आम्हाला मैदान घ्यायला आम्ही फार उत्सुक असतो, परंतु आम्हाला जागेअभावी आम्हाला मैदान घ्यायला फार अडचणी येतात. त्यामुळं आज हे पृथ्वीदादाने आम्हाला प्लॉट उपलब्ध करून दिला आणि त्याच्यामुळं एवढं पारदर्शक आम्हाला ही जी जागा सापडली त्याबद्दल तुम्ही समोर पाहताय की कुठल्याही प्रकारची अडचण नाही, काय नाही, असं आम्हाला मैदान उपलब्ध झालेलं आहे.
सरपंच, आता वळूयात मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे मैदानामध्ये?
आता हे आपण ज्वारी काढलेलं रान कसं असतं की माती, ह्याच्यात कुठला खडा नाही, बैलाला कुठला मार लागला नाही, काय नाही, असं प म्हणजे मातीचं रान आहे हे.
एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
आता ह्या मैदानात आपल्या आठ फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
आता फाटीच्या आतातलं अंतर चौदा फूट अंतर आहे फाटीच्या आत.
एकूण पल्ला किती असणार आहे? ओपनचं मैदान आहे,
पल्ला साधारणतः एक हजार फूट, एक हजार फुटाचा पल्ला आहे आपला.
एक हजार फुटाचा पल्ला आहे.
हो,
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस आपले पाच गट खाली उभे राहतात व्यवस्थितरित्या.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
साधारण नऊशे ते साडेनऊशे फूट आपल्या बैलांना थांबण्यासाठी जागा आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
आता ह्या ठिकाणी कुठलाही अडचण होणारा घटक नाही आहे. एकदम व्यवस्थित तुम्ही तुमच्या ह्याने पाहिलेलं आहे, शूटिंग काढलेली आहे. अजिबात आपल्याला कुठला धोकादायक काही घटक नाही आहे या ठिकाणी.
त्याचबरोबर दादा, आता मैदानामध्ये बैठक व्यवस्थेचे आयोजकांनी सांगितलं, नियोजन करण्यात आले, कशा पद्धतीने बैठक व्यवस्था करण्यात आलेली?
आता त्या पलीकडच्या साईडला साधारण एक चारशे ते पाचशे फूट गॅलरी, अगदी लोकांना गॅलरी एक हे केलेली आहे. लोक एक पाच हजार लोकांचे अंदाज बैठक व्यवस्था तिथं केलेली आहे. त्यांना त्या ठिकाणी पाणी सगळे आपले आयोजकांनी ती फारच एक सुंदर व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी.
मैदानाच्या दोन्ही बाजूला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
आता कमीत कमी आपले एक आठशे फूट बॅरिकेड दोन्ही साईडला राहतील.
अ, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी पशुवैद्यकीय अधिकारी आणि ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
त्यावेळेस पशुवैद्य अधिकारी, ॲम्ब्युलन्स, पी डब्ल्यू डीचे काही अधिकारी, सगळे हे सरकारी यंत्रणा सगळी इथे उपस्थित राहणार आहे.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
पुणे पिण्याच्या पाण्याचा टँक, पिण्याच्या पाण्याचे जार हे म्हणजे लोकांसाठी आणि बैलांसाठी टँकर ही एवढी मोठी व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध केल्या करण्यात जाणार आहे.
सगळं म्हणजे बैलगाडी मालक आणि प्रेक्षकांसाठी सगळी सुव्यवस्थित व्यवस्था करण्यात आलेली.
हो हो, एकदम व्यवस्थित.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही खास करून बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल?
मी बैलगाडी मालकांना एक आव्हान करतो की आपण हवेली तालुक्यात अगदी आवर्जून पळा यावं. आपली गाडी योगायोगाने बसल, मार खाईल ते आपल्या नशिबाचा भाग असेल, परंतु आपल्या कुठल्याही प्रकारचा अन्याय न होऊन आपण नाराज होऊन जाणार नाही ह्याची मी एक तालुका अध्यक्ष ह्या हे ग्वाही देतो आणि आपल्या सगळ्यांना एक आव्हान करतो की सगळ्यांनी अगदी छानपैकी पळायला यावं, वेळेत नोंदणी करून उपस्थित राहावं ही विनंती.
धन्यवाद सरपंच.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अ, राज्याचे कार्याध्यक्ष पैलवान दत्ताभाऊ गायकवाड आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल, तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने मैदान तयार केले आयोजकांनी?
अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आमच्या भागातील नेते आदरणीय प्रशांतजी भाडळे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन अजितदादा पर्व पहिले या नावाने या ठिकाणी मैदान होत आहे.
आता हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय तसेच महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
जे महाराष्ट्र शासनाने नियमाटी घालून दिलेले आहेत त्या नियमाटीनुसारच हे मैदान होणार आहे.
नियमाटी सर्वांना माहितीच आहे, पण पुन्हा एकदा उजळणी म्हणून आपण ते नियमाटी हे करूयात. तर ह्या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो पुढं अवयव असेल रेषेच्या त्या निका ह्याच्यावरती निकाल दिला जाणार.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीला विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
शंभर टक्के ती गाडी बाद केली जाईल. आणि समजा आमच्या निदर्शनात नाही आलं तर जो निदर्शनात आणून देईन त्यांनी दोन गट झाल्याच्या अगोदरच निदर्शनात आणून द्यायचे आणि त्या ह्याच्यावरती ती शंभर टक्के कारवाई होणार.
अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील, बक्षिसास पात्र राहील का?
नाही राहणार, तिला शेवटचा नंबर देणार आहे. कारण जो बैल शेपूट चावताना दिसन ड्रायव्हर त्या गाडीवरती बैलगाडी संघटना कारवाई शंभर टक्के करणार.
ते बरं, या मैदानामध्ये लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
नुसती लॉबी टच झाली तर गाडीला निकाल शंभर टक्के देणार आहे, पण त्या बैलाचा पाय जर बाहेर गेला अथवा चाक जरी बाहेर गेलं तर ती गाडी बाद दिली जाणार आहे.
त्याचबरोबर खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
खाली पट्टीची व्यवस्था आहे. खाली जे सुट्टी मेकर आहे त्यांचा पाय पट्टीच्या आतमध्ये पाहिजे, जर एखाद्याचा पाय निदर्शनास आला की सोडताना पाय बाहेर आहे तर ती गाडी खालचा निकाल पाहूनच वरती निकाल देण्यात येईल.
जर ह्याबाबत कोणाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी असेल?
दोन गट संपायच्या आतमध्ये त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं आणि आम्हाला त्यांनी ती स्वतः आणून दाखवायचं. तिथं स्क्रीनवरती कुणालाही दाखवलं जाणार नाही. स्वतः प्रत्येकाकडे मोबाईल आहे, त्या मोबाईलच्या माध्यमातून त्यांनी आणून दाखवायचे आम्हाला.
त्याचबरोबर ती डबल बैल पाळला तर कशा पद्धतीची नियमावली असणार आहे?
डबल बैल पळला जरी फायनलला जरी तो निदर्शनात आणून दिला आणि पळाल्याला डबल आहे तर त्यामुळे त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल, ती गाडी बाद करण्यात येईल. दिवसभरात कधीही आणून दाखवायचं की बाबा हा बैल पहिल्या गटात पळालाय का दहाव्या गटात पळालाय, त्यांनी आणून आम्हाला प्रूफ दाखवायचा आणि तोच जर बैल फायनलला असेल तर ती गाडी बाद करणार, ती गाडी आम्ही पळून देणार नाही.
एका वेळेस किती गट फाल खाली जातील?
एका वेळेस पाच गट जाण्याची खाली उभं राहण्याची चांगली व्यवस्था या ठिकाणी आहे.
त्याचबरोबर त्यांना टाईम लिमिट किती मिनिटाचा असेल?
टाईम सात मिनिटाचा असेल, आठव्या साडेसातव्या मिनिटाला जरी गाडी आली त्याला बाद करणार आम्ही.
त्याचबरोबर मैदानाचे लाईव्ह लॉट कधी काढण्यात येतील?
नोंदणी आठ तारखेपर्यंत संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत नोंदणी राहील आणि आठ तारखेला संध्याकाळी आठ वाजता या ठिकाणी लाईव्ह लॉट काढले जातील.
पहिलवान, तुमचा फार मोठा अभ्यास आहे बैलगाडी शर्यत क्षेत्राचा असेल किंवा कुस्ती क्षेत्राचा असेल. हे उरुळी देवाच्या गावामध्ये पहिल्यांदाच मैदान होतं आहे दोन हजार चौदा नंतर. तर महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालक आहेत जे या मैदानाला उपस्थित राहणार आहेत, त्याचबरोबर जे खाद्य विक्रेते आहेत ते येणार आहेत आणि प्रेक्षक येणार आहेत, त्यांना काय आव्हान करताल? हा शहरी भाग आहे.
मी सर्व बैलगाडीवाल्यांना विनंती करेन की जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही या ह्याच्या शर्यतीमध्ये सहभागी व्हा आणि जी शहरी भागातून आता प्रथमच जे मै बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे ते पाहण्यासाठी येते त्यांना विनंती करेन की आपल्या जीवाची काळजी घ्या आणि आपण जी प्रेक्षक ह्या स्पर्धा नियोजक आयोजक आहेत त्यांनी जे नियम अटी घालून दिलेले आहेत किंवा तुम्हाला बसण्यासाठी गॅलरी केली त्या गॅलरीमध्येच बसावी. ह्याच्यामध्ये कोणीही जखमी झाला अथवा काही झालं तर ह्याच्या संयोजक अजिबात जबाबदारी घेणार नाही, याची सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद पहलवान.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत लकी शेठ परदेशी. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, मैदानाचं कसं नियोजन करण्यात आलं आहे? यामध्ये पहिल्यांदा जे बैलगाडी चालक मालक मैदानामध्ये सहभाग घेणार आहेत त्यांच्या निवाऱ्याची व्यवस्था कोणत्या दिशेला आणि कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे?
मालक आणि चालक जेवढे येतील त्यांची मैदानाच्या उजव्या बाजूला चार साडेचार एकर क्षेत्र त्यांच्यासाठी बैलांना बांधण्यासाठी ठेवलेलं आहे आणि परत डाव्या बाजूला पाच ते सहा एकर क्षेत्र परत ठेवलेलं आहे नाही का बैलांसाठी. आणि
खाद्य विक्रेत्यांचे स्टॉल लावण्यासाठी खाद्य विक्रेत्यांचे स्टॉल लावण्यासाठी मैदानाच्या कोणत्या दिशेला व्यवस्था करण्यात आली?
जे काही खाद्यविद्य ते एक राहील ते मैदानाच्या उजव्या बाजूला खाद्य विक्रेत्यांसाठी जागा उपलब्ध केलेली आहे, ओपन जागा.
हां, आणि ह्याच्या व्यतिरिक्त इतर कुठेही निवारा अथवा स्टॉल लावू नयेत.
मैदानाच्या समोर म्हणजे निकाल संपल्यानंतर पुढची जी मोकळी जागा आहे नऊशे ते हजार फूट, त्या जागेत एक पण गाडी आतमध्ये येणार नाही आणि तिथं ना हॉटेलवाला येणार ना कुठल्या मान्यवरांची फोर व्हीलर बी तिथून आतमध्ये येणार नाही. ती ती पूर्ण जागा फक्त बैलगाडी झुपायला आणि फक्त बैलांसाठीच मोकळी ठेवण्यात आलेली आहे.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये?
सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून आम्हाला सहकार्य करावं ही नम्र विनंती. म्हणजे मैदानाच्या आदल्या दिवशी आठ वाजता आम्ही लॉट काढणार आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर आठ वाजता मैदान चालू होईल.
चालतंय, धन्यवाद दादा.